वादग्रस्त I A S अधिकारी पूजा खेडकर यांचं प्रकरण आता दिवसेंदिवस आणखीच चिघळत जाताना पाहायला मिळत आहे. ज्यांनी हे प्रकरण जे आहे उघडकीस आणलं ते Vijay Kumbhar आपल्यासोबत आहेत. आता तुम्ही पुन्हा एकदा नवीन ट्विट केलंय, काय सांगाल, काय ट्विट केलं नाही?
हे ट्विट असं केलं की मला काही ब- गोष्टी आता हे प्रकरण बाहेर आल्यापासून अनेक जण वेगवेगळ्या प्रकारची माहिती देत आहेत. तशीच माहिती मिळाली की त्यांनी औंधमधून त्यांचं जे सर्टिफिकेट होतं दिव्यांगचं ते नाकारण्यात आलेलं आहे. त्याची चौकशी केली असता त्यांनी दोन हजार बावीसमध्ये अर्ज केला होता काहीतरी लोकोमोटरी ब डिसीजसाठी आणि ते औंध हॉस्पिटलने त्यांना असं म्हटलेलं आहे की आम्ही तुमची तपासणी केली आणि आम्ही तुम्हाला हे सर्टिफिकेट देऊ शकत नाही, म्हणजे त्यांचं सर्टिफिकेट नाकारलेलं आहे.
अ, तीन सर्टिफिकेट काढले गेलेले आहेत असं समजतंय, नेमके का काढलेत वेगवेगळे असे सर्टिफिकेट?
ते ते आता मीच तो प्रश्न विचारतो की कारण त्यांनी आधीची जी दोन सर्टिफिकेट काढली होती ती नगरहून काढली होती, त्याचा आता बातम्या येत आहेत की त्याचे कागदपत्र सापडत नाहीत आणि आता अचानक अशी बातमी आली की त्यांनी दोन हजार बावीसमध्ये पुन्हा तिसरं सर्टिफिकेट काढण्याचा प्रयत्न केला आहे. मग आधीची नव्हती म्हणून काढली की याचा आणखी काहीतरी वेगळा बेनिफिट घेण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला, हे आता पोलीस किंवा हे जे चौकशी करतील त्याच्यामध्येच पुढे येईल.
अ, पूजा खेडकर यांच्या वडिलांनी काल एका अ, प्रसारमाध्यमांच्या इथे इंटरव्ह्यू दिला आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की असे प्रमाणपत्र काढले जातात, याच्याकडे कसं बघता?
मग हेच आहे ना, मग तुम्हाला त्या तुम्ही प्रशासकीय सेवेमध्ये होते आणि अशी बनावट प्रमाणपत्रे काढली जातात हे तुम्ही कबूल करत असाल तर ज्या सेवेसाठी तुमची निवड झाली ती देशातली अत्यंत प्रतिष्ठेची सेवा आहे. अशामध्ये सगळे जे कॅर कॅन्डिडेट्स असतील किंवा जे येणारे असतील त्यांचं चारित्र्य एकदम स्वच्छ असायला हवं, त्यांचे संपूर्णच एकूणच त्यांचं ब बिहेवियर हे समाजाभिमुख असायला हवं. ते सरकारच्या योजना किंवा ऑफिसेस गाड्या याचा लाभ घेण्यासाठी नसतं. पण त्यांनी अशी कबुली दिली असेल तर ते आणखी भयानक आहे. मग तर त्यांनी एक सेकंदी त्या पदावर राहू नये किंवा शासनाने एका सेकंदामध्ये त्यांना काढून टाकावं आणि मग पुढची चौकशी करावी.
अ, यासोबतच
कारण असं होतं ज्या अर्थी ते म्हणतायत त्या अर्थी त्यांना ती यंत्रणा माहिती आहे आणि त्या यंत्रणेवर दबाव आणून आणखी काही केलं जाण्याची शक्यता आहे.
यासोबतच ते म्हणतात ज्यांच्याकडून बदनामी केली जातीये तर त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा देखील गुन्हा दाखल करणार आहे.
त्यांचा आणि अट्रॉसिटीचा काय संबंध? ओबीसी आहे, मी पण ओबीसी आहे, करावा त्यांनी.
अ, आता नेमकी तुमची काय भूमिका असणार आहे, कशा?
याच्यामध्ये शासनाने पूर्णपणे सखोल चौकशी केली पाहिजे आणि मग पुढे गेलं पाहिजे. कारण एकतर त्यांना क पक्ष त्यांच्या पदावरून कमी केलं पाहिजे आणि मग त्यांना हे केलं पाहिजे.
नक्कीच, तर या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी यांच्याकडून करण्यात आलेली आहे. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.